MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर स्टेट बँक कॉलनी येथील श्री दत्त मंदिरात अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक आणि बालसंस्कार केंद्र दिंडोरी प्रणित यांच्या वतीनं श्री दत्त जयंती निमित्त श्री गुरुचरित्र पारायण आणि अखंड प्रहर नामजप यज्ञ सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा जवळपास तीनशे स्वामी भक्तांनी गुरुचरित्र पारायण करण्यासाठी सहभाग घेतला. तसेच अखंड प्रहर नामजप यज्ञ सोहळा आयोजित केला आहे. यज्ञ सोहळ्यात दररोज वेगवेगळे याग करण्यात येत आहेत. यामध्ये गणेश याग, मनोबोध याग, गीता याग, चंडी याग, स्वामी याग, रुद्रयाग, श्री मल्हारी याग केले जात आहेत, अशी माहिती संयोजिका वर्षाराणी गोरक्षनाथ पुजारी यांनी दिली. हा पारायण सोहळा पार पडण्यासाठी संयोजक सुजाता तुकाराम बापू सुतार, सुप्रिया उदय भंगाळे, योगेश विठ्ठल साकुरे, अमोल फोलावणे हे परिश्रम घेत आहेत. यावेळी अनेक स्वामी भक्तांनी आपापले अनुभव कथन केले.
गेल्या वर्षापासून मी पारायण करते. गेल्या वर्षी माझं पहिलंच वर्ष होतं पारायणाचा. माझं पारायण सुरू असताना माझ्या मिस्टरांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता, पण ते दहा फूट उडून पडले होते, पण त्यांना थोडंच खर्च खर्चटलं होतं. या ॲक्सिडेंटमधून स्वामी समर्थांनीच वाचवलं माझ्या मिस्टरांना.
श्री स्वामी समर्थ. या दत्त मंदिर स्टेट बँक कॉलनीमध्ये अखंड ना नामजप यज्ञ तप सप्ताह होत आहे आणि मी श्री श्री श्रीपाद श्रीवल्लभ पारायण करत आहे. अगदी छान वाटत आहे पारायण करताना. आज आज गीता गीता याग आहे, तयार आलेलो आहे मी. खूप छान वाटत आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आत्ता साकुरे भाऊंनी सांगितलं की गुरुचरित्र वाचण्याची परमिशन स्त्रियांना नव्हती, पण गुरुमाऊलींनी ते खूप साध्य करून दाखवलं आहे. आणि एवढे अनुभव आलेले आहेत की केंद्रातला काही खूप खूप म्हणजे इथंच नाही, खूप मोठे मोठे अनुभव आहेत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
सर्व स्वामी भक्तांचं आमच्या स्टेट बँक कॉलनीमध्ये स्वागत करते. अ, प्रथम आम्ही दोन हजार दोन ते दोन हजार तीन साली माझ्या पतीने हे अ, दत्त मंदिर बांधलं. त्यानंतर अ, आत्ता एक वर्षापूर्वी अ, ह्या पुजारीताई, सुतारताई आणि आज अजून त्यांच्या सहकारी कोणी असेल त्यांनी हे स्वामी केंद्र सुरू केलं, स्वामी समर्थ केंद्र. तर एक वर्ष होत गेलं, आता हे दुसरं वर्ष आहे. मी पहिला स्वतः मी पहिल्यांदा पारायणाला बसली आहे, तर मला पण अ, म्हणजे असं खूप प्रसन्न वाटतंय. आ- आ- अगोदर माझा काही याच्यावर थोडासा म्हणजे विश्वास कमी होता, पण मी ठरवले की आता मी पण थोडंसं ह्या भक्तिमय वातावरणात सहभाग घ्यावा, म्हणून मला थोडंसं अ, असं भक्तिमय वाटतं इथं.
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग आध्यात्मिक विकास केंद्र शिरूर अ, या ठिकाणी आपण अ, दत्त मंदिर येथे दोन वर्षापासून अ, गुरुचरित्र पारायण सोहळा पार पाडत आहोत. तर अ, स- दत्त जयंतीनिमित्त तसेच अ, स्वामी पुण्यतिथीनिमित्त दोन्ही वेळेत आपण अ, गुरुचरित्र पारायण सोहळा इथे घेतो. सुरुवातीला आपण अ, शंभर एक लोकांचा पारायण सोहळा घेतला. आता अ, बऱ्याचशा लोकांना गुरुचरित्राचा चांगला अनुभव आल्यामुळे अ, इथे आता सध्या चारशे लोक पारायणाला बसलेले आहेत. अ, पारायणासोबत आपण या ठिकाणी अ, दररोज अ, याग घेतो, अ, स्वामी याग घेतो, चंडी याग घेतो, अ, मनोबोध याग घेतो, गीताई याग घेतो. प्रत्येक यागातून लोकांना काही ना काहीतरी अनुभव घेण्यासारखे आहेत, तसेच अ, काही ना काहीतरी शिकण्यासारखं आहे. पारायणाची सांगता आपण अ, इथे मांदियाळी स्वरूपात घेतो. प्रत्येकाच्या घरून थोडीशी भाजी आणि चपाती महाराजांना नैवेद्य आणायला सांगतो, ते महाराजांना अर्पण करतो आणि सर्वांना प्रसाद म्हणून पण ते वाटप करतो.
समर्थ. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार आपण असे म्हणतो. तसेच विज्ञानाला एक अध्यात्माची जोड दिली तर असे म्हणतात की अशक्य ही शक्य करतील स्वामी व करतात स्वामी. येथे आलेल्या प्रचित सेवक येथे असलेल्या सेवकऱ्यांना आलेल्या प्रचितीनुसार भरपूर वेगळे काही अनुभव आलेले आहेत. त्यानुसार प्रत्येकजण येथे मनोभावे येऊन पारायण सोहळा करत आहे. आज हे इथे असणारे तिसरा पारायण सोहळा मी पहिला पहिला अटेंड केला. दुसरा व तिसरा पारायण सोहळ्यामध्ये पण आम्ही मी व माझा मित्रपरिवार यामध्ये सहभागी झालेलो आहे. यामध्ये येथील असणाऱ्या वर्षाताई पुजारी असतील, साकोरे दादा असतील, सुतार भाऊ असतील, बंगाळे दादा असतील, ही सर्व टीम एक पूर्ण आपल्या घरचं कार्य म्हणून एक काम करत आहे. हे निश्चितच एक चांगले काम आहे. खरंच ॲक्च्युली जर बघायला गेलं तर आज पुढं कुणाला एक दोन मिनटं द्यायला आपल्याला काही वेळ नसतो, पण ही लोकं प्रामुख्याने एक पुढं येऊन काम करत आहेत. त्यांचं इतर शिरूर शहराच्या वतीने व तसंच आपल्या बाबुराव नगरच्या वतीने त्यांचं मनपूर्वक असं अभिनंदन करता येईल किंवा जेवढं ते करतायत तेवढं खूप एक चांगल्या प्रकारे काम करतायत. एवढंच बोलून मी थांबतो. श्री स्वामी समर्थ.
हा जो दिंडोरी प्रणित मार्ग आहे, याच्यामध्ये जसे गीते गीतेचे अठरा अध्याय आहेत, तसे अठरा विभागामध्ये काम केलं जातं. पूर्वी महिलांना गुरुचरित्राला स्पर्श करायला सुद्धा परवानगी नव्हती, पण ह्या विभागातून महिलांना गुरुचरित्र वाचण्याची परमिशन मिळालेली आहे. ह्या विभागामध्ये कमीत कमी ऐंशी टक्के महिला ह्या विभागा विभागामध्ये काम करत असतात. याच्यामधून जे माऊलींनी सांगितलं की जे आपला देश पारतंत्र्यामध्ये होता सहाशे वर्ष, नंतर दीडशे वर्ष इंग्रज, जे आपलं सगळं काय असेल सण वार वैकल्य हे आपण विसरून गेलो होतो. पूजापाठ कसं करायचं ह्या मार्गातून आपल्याला माऊलींनी सांगून दिलेलं आहे. याच्यामध्ये जे स्वामी चरित्र आपण वाचतो, त्याचबरोबर रोजच्या नित्यसेवेमध्ये अकरा माळी करतो, याच्यातून आपल्यावरती येणारे संकट हे तारले जातात आणि जो आपला योगक्षेम आहे ते स्वतः स्वामी समर्थ महाराज हे आपलं चालवत असतात. श्री स्वामी समर्थ.
दत्त मंदिर स्टेट बँक कॉलनी येथे श्री स्वामी गुरु सेवा केंद्रातर्फे जो महायज्ञ चाललेला आहे गुरुचरित्र पारायणाचा, तिथं नवोदित अतिशय अ, अध्यात्मामध्ये नवीन असं मी तुम्हाला सांगेल, परंतु या अध्यात्माची सुरुवात आणि आज जे सर्व भाविक ज्या श्रद्धेनं अ, त्यामध्ये सहभाग घेतला आहे, अतिशय वाखाणण्याजोगा आहे. निश्चितच आजच्या या युगामध्ये अध्यात्म, विज्ञान आणि माणुसकी यानुसार आपण पुढे जायला पाहिजे. आपण हिंदुत्व म्हणतो त्याला पूरक असे हे उपक्रम निश्चित आहेत आणि जे मंत्रोच्चारण आहे ते अतिशय शुद्ध आणि त्यातील विज्ञान ज्याला कळतं त्याला पण भावतं, नाही कळत त्याला पण भावतं, पण नकळत ह्या सेवेच्या माध्यमातून सर्व प्रकारचं मनुष्याची आपण प्रगती म्हणूया ही साधल्या जात आहे. हे विशेष भावणारी गोष्ट आहे. आणि खरोखर जेव्हा माणसांना भावतं तेव्हाच माणसं एकमेकांच्या जवळ येतात आणि अतिशय आध्यात्मिक प्रगतीतून सर्व माणूस आमच्या वर्षाताईने जोडलेले आहेत. आणि आमच्या कॉलनीच्या नगरसेविका कुरुंदळेताई आणि कुरुंदळे भाऊ यांनी पण आणि सर्व सर्वांचं स्टेट बँक कॉलनीवासियांचं सर्वांचं अशी अतिशय चांगलं सहकार्य आहे. श्री स्वामी समर्थ.
स्टेट बँक कॉलनीत अ, शिरूर केंद्रामध्ये अ, गुरुचरित्र पारायण सप्ताह भरवला इथं आणि खूप हा सोहळा आहे आणि अनुभव खूप येतात यामध्ये. गुरुचरित्र पारायण वाचणाऱ्यांना प्रत्येकाला अनुभव आल्याशिवाय राहत नाही आणि अ, गुरु हा पाचवा वेद म्हणून संबोधला जातो.
पाचवा वेद आहे
श्री स्वामी समर्थ.
म्हणजे इथे फक्त म्हणजे आपल्याला काही सेवाच नाही करायची, मुलांवर संस्कार पण घडवावे लागतात. म्हणून स्वामी समर्थ केंद्रातर्फे बालसंस्कार पण घेण्यात येतात. इथे एक मुंगसेताई, मी आणि रत्नपारखी आम्ही सुरू केलं होतं. म्हणजे चालू आहेत काही ठिकाणी बालसंस्कार, म्हणजे मुलांवर संस्कार होतात. म्हणजे मुलं आपल्या आईवडिलांचा आता सध्या खूप विचित्र वागायला लागलेले, तर त्यांना बालसंस्काराची गरज आहे. त्याच्यामुळे श्री स्वामी समर्थ मार्गातर्फे बालसंस्कार, विवाह संस्कार, म्हणजे असे अठरा कोणते कोणते जगामध्ये काम आहेत. बालसंस्कार, गर्भसंस्कार, विवाह संस्कार असे अठरा नाव आहेत. शिशु संस्कार म्हणजे बाळ पोटात असताना त्याच्यावरती संस्कार दिले जातात. अशा प्रकारे सेवा घेण्यात येते आणि ही सेवा पूर्णपणे विनामूल्य आहे. म्हणजे असं काही नाही की याच्यात काही आपण काही फीज आकारतो. हे सगळं केंद्राकडून म्हणजे वरतून गुरुपीठावरून आम्हाला आदेश आहे. त्याच्यामुळे कोणी त्याची कुठलीच
आकारणी केली.
फीज वगैरे आकारली घेत नाही.
श्री स्वामी समर्थ. मी पुजारी ताईंनी जेव्हापासून मला ग्रुपला जॉईन केलं, तीन वर्ष झाले. तीन वर्षापासून मी सेवेत आहे नाही का. स्वामीची सेवा करायला सुरुवात केली. माझ मी लय कठीण प्रसंगातून गेले आतापर्यंत नाही का. दोन वर्षापूर्वी मिस्टरांचे म्हणजे हे झाले नाही का, एक्सपायर झाले. त्याच्या अगोदरपासून मी सेवेत होते. मी सेवा सोडली नाही. म्हणलं ही परीक्षा आहे आपली चालू, प्रारब्ध आहे आपलं, प्रारब्ध कोणालाच चुकत नाही. मी सेवा करायची सोडली नाही. तो दिवस पण गुरुवार होता.
गुरुवारीच घटना घडली ती, तरी मी सोडलं नाही. आणि त्या दिवशी फक्त एवढंच म्हटलं स्वामीला, दुःख येऊ द्या, आलं तरी चालेल, फक्त दुःख सहन करायची ताकद द्या, दुःखात आणि सुखात मला तुमची साथ हवी. दोन वर्ष झालं मी अक्षरशः माझ्या अंगावर काटा येते. दोन वर्ष मला फुलाप्रमाणे स्वामींनी झेलले, म्हणजे नाही का प्रत्येक कठीण प्रसंगात मला साथ दिलेली. काल आम्ही पारायणावरून जाताना जाऊबाई माझी आम्ही दोघी जात असताना गाडी घसरली, पडलो आम्ही दोघी, इतकं पडलो पण थोडं खरचटलं सुद्धा नाही. म्हणजे मला वाटलं होतं की नाही का स्वामीला म्हटलं स्वामी जर लागलं असतं तर मी आज पारायण करायला सुद्धा आम्ही दोघी येऊ शकलो नसतो. ही सुद्धा स्वामींची कृपा आहे नाही का, प्रत्येक पावलो पावली स्वामींचे असं नाही का अनुभव येतात. म्हणजे मी म्हणजे असं म्हणते की नाही का ज्यांनी हात पकडलाय स्वामी, स्वामी त्यांचा हात कधीच सोडत नाही. मला तीन वर्ष झालं, मला इतकी प्रचिती आली, इतक्या कठीण प्रसंगातून मला वर काढले आणि प्रत्येक क्षणाला त्यांची आठवण मी काढत असते, प्रत्येक क्षणाला. आणि माझ्या बरोबर आहेत म्हणजे मला असे जाणवतं स्वामी माझ्या कायम सोबत आहे असे. आणि जे कोणी संकटात आहे, ज्याच्यावर वेळ येते, त्यांनी फक्त आणि फक्त स्वामींचा आधार घेण्याची लय गरज. फक्त स्वामी वाट पाहतात की त्यांनी आप, आप, आपण त्यांच्यापर्यंत जाण्याची गरज आहे. फक्त स्वामी बाहेर काढणार आणि विश्वास ठेवायचा स्वामींचा बस.
प्रथमतः या स्टेट बँक कॉलनीचे नगरसेवक आदरणीय कुंदळीताई आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं पुजारीताई, सुतारताई यांच्या सगळ्यांच्या शब्दाला मान देऊन या ठिकाणं हे मंदिर आणि मंदिर परिसर आम्हाला सगळ्यांना या स्वामींच्या सेवेसाठी प्राप्त करून दिला, असे आदरणीय वंदनीय पोपटांना कुरुंदळे यांचा आभार व्यक्त करतो. असं म्हटलं जातं की ऐसियाचा पदर धरा, जेणे देव येईल घरा, ऐसे पदराचे धनी संत साधू ऋषी मुनी. आदरणीय वंदनीय पूजनीय गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादानं, आदरणीय पुजारीताईंच्या मार्गदर्शनानं खऱ्या अर्थानं चालू असणारा हा नाम सप्ताह गुरुचरित्र पारायण सोहळा इतका आनंददायी आहे. आज दुसरं वर्ष आहे, तीन पारायणं होत आहेत, हे तिसरं पारायण चालू आहे. आम्हाला थोडीशी जागेची टंचाई वाटली होती की जागा पुरणार नाही, परंतु भरपूर जागा आहे. या वर्षी आत्ताच सरपंचताईंनी सांगितल्याप्रमाणे आठशे जरी लोकं आली उद्या आणि यावीत अशी आमची मनोमन इच्छा आहे. आठशे लोकं आली तरी आपण या ठिकाणी व्यवस्था करणार आहोत, किंबहुना त्या पद्धतीची व्यवस्था केली जाईल. एवढं शिस्तप्रिय वातावरण, एवढं मंगलमय वातावरण आणि प्रत्येक अगदी स्वामींचं म्हणजे घरातलं कार्य आहे अशा अनुषंगानं प्रत्येक आमचा भक्तजन या ठिकाणी काम पाहत आहे. अजून उत्तरोत्तर आमच्या आपल्या सर्वांच्या सानिध्यात, सर्वांच्या मार्गदर्शनानं, सर्वांच्या आशीर्वादानं हा सप्ताह हजार, दीड हजार, दोन हजार लोकांपर्यंत कसा घेऊन जाता येईल याचा प्रयत्न पुजारीताईंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण करत राहू. श्री स्वामी समर्थ.
मी अ, पाच सहा वर्षापासून अ, गुरुचरित्र पारायणासाठी बसते. बाबुराव नगरमधून मी इथे आली आहे. अ, वर्षा पुजारी ज्या आहेत, तर ह्या माझ्या अ, जवळजवळ चौदा पंधरा वर्षापासूनच्या मैत्रीण आहे. तर ह्या अ, ज्यावेळेस अ, बाबुराव नगरमध्ये अ, अ, हे घेत होत्या, अ, पारायण सप्ताह घेत होत्या, तर त्या ठिकाणी सुद्धा शंभर दीडशे असे सेवेकरी बसत होते. तर ह्या वर्षीसुद्धा बाबुरावनगरमध्ये सुद्धा पारायण चालू आहे आणि तिथले सोडून आज स्टॅ स्टेट बँकेमध्ये कॉलनीमध्ये येऊन सुद्धा पुजारीताई इथे सप्ताह घेत आहे. तर याच्यामध्ये ह्या वर्षी सेवेकरी चारशे ते पाचशे सेवेकरी पारायणासाठी बसले आहे. विशेष सांगायचं म्हणजे मला छान वाटतं का आज कुठेही गेलं तर आपल्याला यज्ञ करताना, पूजा करताना किंवा इतर कुठल्याही देवाच्या सेवा करताना आपल्याला जेंट्स लोक म्हणजे जेंट्स दिसतात किंवा पुजारी दिसतात. पण आज सांगायला म्हणजे छान वाटतं का इथे एक महिला म्हणजे पुजारी ताई, वर्षा पुजारी त्या हे व्या व्याग घेत आहेत. तर हे इतक्या छान पद्धतीने जर आम्हाला समजलं नाही तर व्यवस्थित पुन्हा सांगणार किंवा जी सुरुवात जी होती आमची पारायणाची, तर सर्व गोष्टी ह्या इतक्या इतभूत परीने सांगतात का सर्वसाधारण आपलं म्हणजे जो सेवेकरी आहे त्याला त्या समजून जातात आणि ह्या समजल्यामुळे अनेक सेवेकरी यायला यामध्ये उत्सुक होतात. आणि मला सांगायला एक छान वाटतं की आज ही पारायण सुरू झाल्यामुळे ह्या ठिकाणी पहिल्यांदा मला वाटते मागच्या वर्षी शंभर दोनशे सेवेकरी बसले होते, ह्यावेळेस चारशे सेवेकरी बसलेले आहेत. तर आपण जे सेवेकरी आहेत यांना खूप सारा स्वामींचा अनुभव हा येतोच. पण मला असं वाटतं जसं आज ह्या ताईंनी सांगितलं, हिंदू धर्म किंवा आपल्या सा जी संस्कृती आहे, आपला जो जो धर्म आहे त्याची कुठून ना कुठल्या तरी परीने आज आपले समाजापर्यंत एक जाण्याची हे पाहिजे, म्हणजे गेलं पाहिजे आणि ह्या स्वामी भक्तीतून आपण ते काम करतो. तर ही सगळ्यांना सेवा करायची संधी भेटावी. आणि मला अजून
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.